मित्रांनो नमस्कार. आज अ, मी माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त नांदेडवरून जवळच असलेल्या नेरली या गावामध्ये कुष्ठ कुष्ठ रोगी जे असतात आणि जे मतिमंद अ, बालक जे असतात आणि अनाथ आश्रम म्हणतो ना आपण, त्या पद्धतीने इथे एक सुंदर असं सात एकरवर अ, अ, चांगलं एक असं नंदनवन उभारलेलं आहे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये.
कुष्ठरोग मतिमंद
बहुतेक बऱ्याचशा जणांना याची माहिती नाही. त्या संदर्भात आम्ही माहिती देण्यासाठीच पुढे आलेलो आहोत. आणि एवढं सुंदर असं नियोजन, अ, देखणं नियोजन केलं, मी तर भारावून गेलो. एवढं सुंदर असं गार्डन, सगळी सुविधा, जवळपास सात आठ दहा वर्षापासून इथं सेवासुद्धा केली जाते.
पंचेचाळीस वर्ष
सॉरी, हा पंचेचाळीस वर्षापासून सेवा केली जाते. आणि हा जो प्रवास आहे येथील जे आमचे जे गायकवाड काका याच्यासोबत माझी काही पहिली ओळख नव्हती, अशी आमच्या पाहुण्यानं इथं आले, कार्यक्रम केला, मुलाचा वाढदिवस त्यांनी साजरा केला, त्यांनी सांगितलं इथे इथे जा. मग मी ठरवलं की बाबा माझ्या मुलीचा वाढदिवस होता तर आपल्याला वाढदिवस इथंच करायचा आहे. पण इथं येऊन एकदम मी असं भारावून गेलो की बाबा काय, म्हणजे असं वाटायला की बा मी कुठं आलो. लोक गोव्याला इकडं बाहेर बाहेर जायची आवश्यकताच नाही आपल्याला, इथंच सगळ्या गोष्टी अ, यांनी उपलब्ध करून ठेवल्या. त्याबद्दल आपण काकाचे मनोगत ऐकूया. काका माहिती देतील आपल्या नंदनवन जे आहे नाव याच्याबद्दल.
कुष्ठरोग
हं. अ, हे किती वर्षापासून चालू आहे काका?
ही एकोणीसशे एकोणऐंशी एकोणऐंशीपासून सुरुवात आहे.
हां,
पहिल्यांदा हे कुष्ठधाम कुष्ठरुग्णांसाठीच काढलं होतं.
बरं.
आता नवीन औषधी एकदम चांगली निघाली, त्याच्यामुळं कुष्ठरोग हा जवळपास कमी झालेला आहे.
बरं. हो.
कमी झाल्यामुळे मग आपण जो ढाचा तयार होता, कारण एकूण आमच्याकडे तीनशे कुष्ठरुग्ण होते, तीनशे अगोदर.
हो. बापरे. हो.
आता ते हळूहळू कमी झाले.
बरं.
कमी झाल्यामुळे मग या ढाच्याचं काय करायचं, जे आमच्याकडे इमारती आहे त्याचं काय करायचं, मग त्याच्यासाठी आपण प्रौढ मतिमंद, जे की स नांदेडच्या जवळपास कुठं नाही, वयाच्या अठरा वर्षापर्यंत बऱ्याच ठिकाणी आहेत, पण वयाच्या अठरा नंतर नाही, कारण सरकार अनुदान देत नाही म्हणून कोणी काढतही नाही.
हो. बरं. नाही. हो. नाही. बरोबर आहे, बरोबर.
जे कोणी नाही काढलं ते आपण मराठवाडा लोकसेवा मंडळ या संस्थेने चालू केलेलं आहे.
हो. हो. हो.
आणि मुलाकडनं आपण फीसही घेत नाही, म्हणजे आपण जे चालवतो ते मोफतच चालवतो आणि सरकार अनुदानसुद्धा देत नाही.
बरोबर आहे. हो. बरोबर.
आमचे जे पूर्वीचे जे अध्यक्ष होते पद्मश्री शामरावजी कदम यांनीही खास संस्था स्थापन केलेली आहे.
बरं. हो.
आता आजचे विद्यमान जे अध्यक्ष आहेत डॉक्टर सुनील शामरावजी कदम आहेत.
हो.
आता आपल्याकडे जे कुष्ठरुग्ण आहेत ते जवळपास पस्तीस लोक आता इथं आपल्याकडे आहेत.
हो.
आता म्हणजे कुष्ठरुग्ण आहेत, मतिमंद आहेत आणि कालांतराने वृद्धाश्रमसुद्धा आपण इथं चालू करणार आहोत.
हो. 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 हो.
कोणी गरजू असतील तर पाठवा, आपण त्यांना ठेवूया, म्हणजे विनामूल्य असेल ते आम्ही, म्हणजे इथली जी काही सेवा आहे ही पूर्णतः विनामूल्य असेल.
वा वा वा, आनंद. हो हो हो, बरोबर. हो. बरोबर आहे, बरोबर.
प्रत्येक सेवा ही ही म्हणजे वृद्धाश्रमच नाही किंवा मतिमंदासाठी नाही किंवा कुष्ठरुग्णांसाठी, प्रत्येक सेवा ही विनामूल्य असेल आमच्या इथली कुष्ठधाममधली.
हो. हो, बरोबर. हो. हो.
आता हे जवळपास साठ एकरचा परिसर आहे, पण मागच्याच वर्षी आपण हे मुलांनी इकडे तिकडे जाण्यापेक्षा या ठिकाणी जर आले मुलं, एक तर ते या आमच्या मतिमंद मुलांनाही ते बरं वाटते, म्हणजे मुलं त्यांच्यासोबत मिक्सअप होतात, त्यांच्यासोबत खेळतात, तेवढाच त्यांचा वेळ विरंगुळा जातो.
हो. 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 वा वा. हो. हो.
आणि आमच्याकडे डोनर भरपूर येतात, त्या डोनरच्या सोबत मुलं जे येतात त्यांच्यासाठी ही खेळणी आपण इथं तयार केलेली आहे तर पर्यटकासाठी.
हो. त्या येण्या पर्यटकासाठी समजा येणाऱ्या.
हां तर हां आणि या ठिकाणी आपण वेगळं कॅन्टीनही केलं आहे, वेगळं किचन वेगळंच आहे, जेवणाखाण्याची सगळं पूर्ण व्यवस्था इथं बांबूपासून तयार केलेली आहे.
वा वा, सुंदर. हो. वा, सुंदर बघितलं ना मी. हो.
बांबू, हां बा पूर्णतः बांबूचंच कॅन्टीन आहे, बांबूचे झोपडे आहेत.
हो. हो.
त्याच्यानंतर मुलांनी खेळावं बागडावं हा उद्देश आम्ही न ठेवता इथं जवळपास पंचेचाळीस दगडं लावलेत मोठमोठी, प्रत्येक दगडावर म्हणी लिहिलेल्या आहेत, मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा.
हो. हो, बघितले आम्ही. हो.
मॅडम, आपल्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त इथं आलात, स्वामिनी नाही स्वामिनी वाटते, मुलीच्या वाढदिवसानिमित्त इथं आलात, त्याबद्दल मी प्रथमतः आपले आभार व्यक्त करतो. आपण आता परिसर बघितला आहे नंदनवन गार्डनचा, हे गार्डन मागच्याच वर्षी आपण उभं केलेलं आहे, त्याच्याबद्दल आपण आता इथे काही मुलंही खेळलेत, आपण थोडंसं काहीतरी झोक्यावर वगैरे खेळला, तर त्याच्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहे?
हां. नाही, खूप खूप छान वाटलं. इतकं रम्य ठिकाण आहे की नाही, खूप करम मुलांना पण करमलं, आम्हाला पण खूप छान वाटलं. वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे, सुविधा खूप छान वाटलं.
सगळ्यांनी सम इथं यावं, सगळ्यांनी भेट द्यावं, बघावं.
रम्य ठिकाण आहे पुन्हा.
हो.
आणि नांदेडपासून केवळ सहा किलोमीटर अंतर आहे, काहीच अंतर नाही, आणि एवढ्या जवळ दुसरं कुठेही गार्डन नाही,
काय अंतर पण नाही, काही अंतर पण नाही.
नाही नाही नाही.
दुसरं कुठेही नाही आपल्या इथे.
एवढं सात एकरमध्ये एवढं खूप छान आहे.
हां हां
तुमची लग्नाचा वाढदिवस असू द्या, तुमच्या मुलाचा वाढदिवस असू द्या, मुलीचा वाढदिवस, अनावश्यक कुठेही खर्च न करता इथं यावा यावे, इथं वेळ द्यावा. हा, इथं काय परिस्थिती काय नाही बघावी. हा, तुम्ही चोवीस तास जे सगळ्यात मोठं योगदान इथं दिलं आणि वर्षभरातच तुम्ही काय काय पलट केली हे आम्ही डोळ्यांना बघितलं. किती सुंदर असं.
आणि तुमची ते टाकाऊपासून टिकाऊ योजना खूप खूप छान वाटली.
हां
हा, हे तर महत्वाचे आहे.
खूप म
हो.
पूर्णतः वेस्टपासून बेस्ट आपण
हो.
बेस्ट बनवून.
एकदम अतिशय चांगलं तयार करतो. आता इथं आपलं आपण जे काय कोणत्याही झाड झाडाचं नाव घ्या, प्रत्येक झाड इथं आपल्याला बघायला मिळेल, प्रत्येक झाड पक्षी सुद्धा मिळतील आणि प्रत्येक झाड इथे बघायला मिळेल आपल्याला.
बरं आहे. पक्षीसुद्धा पक्षीसुद्धा.
इथे चंदन सुद्धा आहे बघा, चंदन बेट म्हणून लिहिलेलं आहे, म्हणजे
हो
वा वा.
मुलांना माहिती राहत नाही सहसा चंदन चंदन नाव ऐकतो आपण, पण चंदनाचे झाड आहेत, ही सागवान आहे, कोणतंही झाडाचं नाव घेतलं का ते झाड आपल्या इथं आहे.
हो, बरोबर आहे. माहिती बरीच अ, मिळाली.
हां
एवढ्या पंचेचाळीस लोकांची काळजी, पन्नास लोकांची काळजी घेऊन तुम्ही एवढा परिसर, घर काय स्वच्छ ठेवते माणूस, घर तरी परिसर तर काय आपला, तेवढं सुंदर तुम्ही हे पर्यटन स्थळ बनवलं, पर्य भविष्यात होणारच पर्यटन स्थळ पन्नास टक्के झालेलंच आहे.
हां,
आता थोडीफार काय राहिलेलं मदत शासनाकडून होईल, नाही तर काहीतरी होईल, निवाडा होईल या गोष्टीचा.
म्हणजे शासनापेक्षाही समाज आम्हाला मदत जास्त करतो.
हो
शासनाची मदत मिळेल न मिळेल,
बरोबर.
हो हो
पण समाजाकडून आम्हाला मदत चांगली आहे. आम्ही ते ट्रॅक्टर फेरीसुद्धा केली, बैलगाडीची फेरीसुद्धा आहे, बैलगाडी आहेत आपल्याकडे.
हो.
आणि ट्रॅक्टर सफारी म्हणून ट्रॅक्टरमध्ये बारा मुलं एका वेळेला बसून त्याला गोल असं फिरून आणतो आपण पूर्ण रोडने, ती सुद्धा आहे.
सुंदर सुंदर शेती आहे, सगळ्या गोष्टी आहे.
जे कधी मुलांना माहीत नव्हतं ते आता माहीत.
हां, माहिती.
हां.
शंभर टक्के वाढदिवस असो नसो, रविवारी एखाद्या ज्यावेळेस वेळ मिळेल त्या दिवस प्रत्येकानं यावे, भेट द्यावे ही विनंती.
धन्यवाद. तयार झालेले पुष्पगुच्छ, तयार केलेले पुष्पगुच्छ देऊन तिचं स्वागत करत आहे आणि तिच्या भविष्याबद्दल तिला अभिनंदन देत आहे.
त्यांनी स्वतः तयार केलेले आहे, विकतच नाही.
धन्यवाद. Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday.
निमित्त कुमारी स्वामिनी हिचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण इथं सगळे जमलेलो आहोत. खरं तर आजचा वाढदिवस इतर ठिकाणी त्यांना साजरा करता आला असता, परंतु आपल्या कुष्ठधामच्या लोकांना बरं वाटावं, त्यांनाही काहीतरी विरंगुळा वाटावा, त्यांनाही आपल्या कोणतरी नातेवाईक आपल्याकडे येतात हे समजण्यासाठी त्यांनी कुष्ठधाममध्ये वा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि कुमारी स्वामिनी हिला दीर्घायुष्य लाभावं, तिनं तिनं प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी अशी वाटचाल करावी अशा पद्धतीनं आम्ही कुष्ठधामच्या वतीनं तिला शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा धन्यवाद सर. सर आपण बोला.
सगळ्यांनी मला खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर याच्याबद्दल मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.